नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संचालनालयाअंतर्गत येणाऱ्या शासकीय ग्रंथालयाची सेवा व ग्रंथालयाचे प्रकार. महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट मधील तरतुदीनुसार शासनाच्या अधिपत्याखाली व राज्य मध्यवर्ती ग्रंथालय आणि शासकीय ग्रंथालय व आवश्यकतेनुसार अन्य जसे विशेष संदर्भ व जिल्हा ग्रंथालय स्थापन करण्याची तरतूद आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, इथे आपल्याला सांगितले तर महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम कायद्यानुसार आपल्याला राज्य मध्यवर्ती ग्रंथालय, शासकीय विभागीय ग्रंथालय तसेच स्पेशल सर्व्हिस स्पेशल संदर्भ सेवा ग्रंथालय, जिल्हा ग्रंथालय स्थापन करण्याची तरतूद आहे. या ग्रंथालयामध्ये राज्यातील सार्वजनिक ग्रंथालय पद्धतीच्या नियंत्रणासाठी स्थापन करण्यात आलेली ही ग्रंथालय राज्यातील नागरिकांचे नागरिकांना राज्य, विभागीय आणि जिल्हा स्तरावर विनामूल्य ग्रंथालय सेवा देतात. हे लक्षात ठेवा. पुढे आपण पाहूया की राज्य मध्यवर्ती ग्रंथालय काय आहेत. राज्याच्या सार्वजनिक ग्रंथालय पद्धतीची शिखर संस्था म्हणून भूतपूर्व मुंबई सरकारच्या काळात मुंबई ग्रंथालय विकास समितीच्या शिफारसीनुसार, आता हे तुम्ही लक्षात ठेवा की मुंबई ग्रंथालय विकास समिती, फैजी समिती, हे लक्षात ठेवा. कोणती समिती विचारण्यात येईल, भरपूर वेळा क्वेश्चन येतो. महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत जे कोणतेही लायब्ररीच्या एक्झाम होतील त्यामध्ये फैजी समितीचा एक तरी प्रश्न असतो. तर त्यामध्ये आपल्याला असं पाहण्यात येतं की राज्य मध्यवर्ती ग्रंथालय दर्जा एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये देण्यात आलेला. हे मध्यवर्ती ग्रंथालय करारान्वये एशियाटिक सोसायटीकडे चालवण्याचे सुपूर्द केले होते. यापूर्वी कोणाकडे होते? एशियाकडे सोसायटीकडे. आणि ही कमिटी कोणती होती? फैजी कमिटी. केव्हा केली होती? एक जुलै दो एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून एशियाटिक सोसायटीच्या व्यवस्थाप व्यवस्थापनाकडून शासनाने स्वतःच्या ताब्यात घेतले. केव्हा घेतलं त्यांनी? एकोणीसशे चौऱ्याण्णवला. राज्य मध्यवर्ती ग्रंथालय म्हणून कार्यरत करत आहे तेव्हापासून.
ग्रंथ प्रदान कायदा एकोणीसशे चोपन्न, डिलिव्हरी ऑफ बुक ॲक्ट एकोणीसशे चोपन्न अन्वये भारतात प्रकाशित होणाऱ्या सर्व भारत भाषेतील ग्रंथ व नियतकालिके प्रकाशकातर्फे या ग्रंथालयास प्राप्त होतात. त्याचप्रमाणे मुद्रण व ग्रंथ नोंदणी कायदा एकोणीसशे सॉरी अठराशे सदुसष्ट, Press and Registration of Book Act एकोणीसशे सदुसष्ट, हे लक्षात ठेवा. इथे एकोणीसशे पाहिजे, चुकीचं झालेलं आहे, अठराशे आहे ते करेक्ट करून घेऊया. ठीक आहे, एकोणीसशे सदुसष्टचा कायदा आहे, लक्षात ठेवा हा. आणि हे मुद्रांक पाठवण्यात येणारे मराठी ग्रंथ देखील जतन करण्यात ठेवण्यासंदर्भात प्राप्त होते. भारताच्या राष्ट्रीय ग्रंथालयाचे म्हणजे नॅशनल लायब्ररी, हे तुम्ही लक्ष हे तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करा. भारताचे राष्ट्रीय ग्रंथालय कुठे आहे आणि कोणत्या जिल स्टेटमध्ये आहे आणि त्याचे डायरेक्टर्स कोण आहेत. पहिले डायरेक्टर स्वातंत्र्य होण्यापूर्वीचे आणि पहिले स्वातंत्र्य झाल्यानंतर, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे की राष्ट्रीय ग्रंथालयाचे डायरेक्टर कोण होते. पुढे पाहूया की प्रादेशिक केंद्र म्हणून या ग्रंथालयात भारत सरकारची मान्यता आहे. राज्यातील व भारतातील कोणत्याही नागरिकास संदर्भ व संशोधनासाठी या ग्रंथालयाचा विनामूल्य फायदा घेता येतो. राजा राममोहन रॉय ग्रंथालय प्रतिष्ठान सहकार्याने समृद्ध बाल विभाग उभारण्यात आला आहे, जिथे चिल्ड्रन्स लायब्ररी पण उभारण्यात आली आहे. त्याचा लाभ बालकांना होतो. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना या ग्रंथालयात बसून अभ्यास करण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे. तिथे म्हणजे सेपरेट रूम दिलेले आहेत. आता आपण पाहूया की शासकीय विभागीय ग्रंथालय, रिजनल लायब्ररी डिपार्टमेंट लायब्ररी. राज्याच्या प्रत्येक महसूल विभागात एक शासकीय विभागीय ग्रंथालय स्थापन केलेले आहे. त्यामध्ये अमरावती, औरंगाबाद, नाशिक, नागपूर, पुणे, रत्नागिरी या जिल्ह्याचे मुख्यालयामध्ये ही ग्रंथालय स्थापन करण्यात आली आहेत. मुद्रण व ग्रंथ नोंदणी कायदा अठराशे सदुसष्ट मध्ये मुद्रांकातर्फे पाठवण्यात येणारी मराठी ग्रंथाची संग्रह पुणे आणि नागपूर येथे केला जातो. हे लक्षात ठेवा. मुद्रण मुद्रण व ग्रंथ नोंदणी कायदा अठराशे सदुसष्ट कुठे कुठे मराठी ग्रंथाचा संग्रह मुंबई सॉरी पुणे आणि नागपूर. लक्षात ठेवा, नागपूर आणि पुण्याला मुद्रण व ग्रंथ नोंदणी कायदा अठराशे सदुसष्ट मध्ये येतो. या संग्रहालयात स्पर्धा परीक्षा ग्रंथ, संदर्भ ग्रंथ इत्यादी साहित्याचा लाभ अभ्यासक, संशोधक यांना या ग्रंथालयामधून विनामूल्य घेता येतो. शिवाय पाचशे रुपये अनामत व दीडशे रुपये प्रवेश शुल्क दोन वर्षासाठी भरून सर्व शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालय, ग्रामपंचायती, शाळा, नोंदणी झालेली महिला मंडळे, युवक मंडळे इत्यादी संस्थांना संस्था सभासद मेंबरशिप मिळू शकते. पंचवीस ते पन्नास ग्रंथाचा एक किंवा दोन संच संस्था सभासदांच्या मागणीनुसार देण्यात येतात. वाचकांचा प्रतिसाद लक्षात घेऊन ग्रंथाची संख्या वाढवून दिली जाते. साधारणपणे एक ते दोन महिने मुदतीसाठी दिलेल्या हे ग्रंथसंच बदलून दुसरे संच नेता येतात. पाठवण्यासाठी ग्रंथ पाठवण्यासाठी खर्च शासकीय विभागीय ग्रंथालय करते, तर ग्रंथ परत करण्यासाठी खर्च संस्थेला करावा लागतो. शासकीय विभागात ग्रंथालय शंभर रुपये अनामत व वीस रुपये प्रवेश शुल्क दोन वर्षासाठी भरून वाचकांना वैयक्तिक मेंबरशिप करण्यात येते. आता हे आपण पाहिलं शासकीय विभागीय ग्रंथालय. आता आपण पाहूया शासकीय जिल्हा. जिल्ह्याच्या ठिकाणी ग्रंथालय लायब्ररीचा वापर कसा होतो आणि त्याचे थोडीशी ब्रीफमध्ये माहिती पाहूया. भारत सरकारच्या ग्रंथालय विकास योजनेअंतर्गत, लक्षात ठेवा भरपूर वेगवेगळ्या योजना कमिटीज आहेत, ते आपल्या लक्षात ठेवायचे आहेत. भारत सरकारच्या ग्रंथालय विकास योजनेअंतर्गत एकोणीसशे पंचावन्नमध्ये तत्कालीन मध्य प्रांतामधील विदर्भाच्या आठ जिल्ह्यामध्ये शासकीय जिल्हा ग्रंथालय स्थापन करण्यात आली आहेत. राज्य पुनर्रचनेनंतर एकोणीसशे छप्पनमध्ये विदर्भ भाग तत्कालीन मुंबई राज्यात समाविष्ट करण्यात आल्यानंतर ही योजना ही तशी सुरू ठेवण्यात आली आहे. यापैकी अमरावती येथील शासकीय जिल्हा ग्रंथालयाचे उन्नतीकरण करून दिनांक एक जानेवारी सॉरी एक नो नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव पासून तेथील शासकीय विभालय विभागीय ग्रंथालय सुरू करण्यात आले. तुम्ही महत्त्वाचं लक्षात ठेवा, डेट कुठे करण्यात आलेले आहे, अमरावती. त्यानंतर शासकीय विभागीय ग्रंथालय सुरू करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने अमरावती नागपूर विभागातील शासकीय ग्रंथालयाच्या धर्तीवर नाशिक, औरंगाबाद, मुंबई, पुणे विभागामधील प्रत्येक जिल्ह्यासाठी एक शासकीय जिल्हा ग्रंथालय स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्हा नियोजन मंडळातर्फे उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीमधून ग्रंथालयाची स्थापना, विकास करण्याचे लक्ष्य ठरवण्यात आले आहे. राज्यातील सर्व म्हणजे पस्तीस जिल्ह्यामधून शासकीय जिल्ह्याची स्थापना करण्यात आलेली आहे. आज ग्रामीण विभागात विनामूल्य ग्रंथसेवा देऊन जनतेमध्ये वाचनाची आवड वाढवणारी विदर्भातील क योजना ही लक्षात ठेवा की वाचना आवड वाढवण्यासाठी विदर्भातील कोणती योजना राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये लागू होत आहे, तर चार क योजना ही सर्व जिल्ह्यामध्ये लागू होत आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण दुर्गम भागातील शाळा, ग्रामपंचायती, महिला मंडळे, युवक मंडळे, सार्वजनिक ग्रंथालय यांना पाचशे रुपये अनामत व दीडशे रुपये प्रवेश शुल्क दोन वर्षासाठी भरून संस्थेचं मेंबरशिप दिले जातं. साधारणपणे पंचवीस ग्रंथाचा एक संच संस्था सभासदांना देण्यात येतो. एक ते दोन मुदती महिने मुदतीनंतर संच बदलून येतो. इथे लक्षात ठेवा, एक ते दोन महिने मुदत आहे आणि तेच आपण जर पाहिलं रिजनल याच्यामध्ये आपल्याला त्यांनी सांगितलेले आहे एक ते दोन महिने, हा डिफरन्स तुम्ही लक्षात ठेवा, एक ते दोन महिने आहे. पंचवीस ते पन्नास ग्रंथाचा एक संच किंवा दोन संच, आणि इथे पण पंचवीस ग्रंथाचा संच सांगितलेला आहे एक ते दोन महिन्यापर्यंत. संबंधित संस्थांना स्थानिक देवघेवीची व ग्रंथपरितेची जबाबदारी पार पाडावी लागते. केंद्रावरील वाचकांचा प्रतिसाद लक्षात घेऊन ग्रंथसंस्था वाढवण्यात येते. जिल्ह्यातील मुख्यालयी मोफत वाचन कक्ष, स्पर्धा परीक्षा ग्रंथ विभाग, संदर्भ संदर्भ ग्रंथ विभाग सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मोफत वाचन कक्षात बसून वाचनासाठी न्यूजपेपर, मॅगझिन्स यासोबतच ग्रंथ उपलब्ध करून दिले जातात. विदर्भातील शासकीय जिल्हा ग्रंथालयामधून शंभर रुपये अनामत व वीस रुपये प्रवेश शुल्क दोन वर्षासाठी भरून पर्सनल पर्सनल मेंबरशिप घेण्याची सोय करण्यात आलेली आहे. आता तुम्ही इथे लक्षात ठेवा की विदर्भात आणि बाकी इतर डिव्हिजन रिजनमध्ये हा जो डिफरन्स आहे शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, हा तुम्ही एक टेबल बनवा, नोट्स बनवा. कधी कधी हा प्रश्न जोड्या लाव्यामध्ये येऊ शकतो. ग्रामीण भागातील केंद्रांना ग्रंथवाटप करणे हे प्रमुख उद्दिष्ट असल्यामुळे विदर्भातील शासकीय जिल्हा ग्रंथालयांना ग्रामीण भागात ग्रंथालयाची ने आण करता यावी यासाठी वाहनेही देण्यात आली आहेत. ग्रामीण ग्रामीण भागातील जनतेमध्ये वाचनाची आवड जोपासण्याच्या दृष्टीने त्यांचा ग्रंथालयाशी परिचय व्हावा यासाठी ग्रंथ प्रदर्शनी, वाचन शिबिरे, व्याख्यान स्थानक केंद्र व्यवस्थापनाच्या सहकार्याने आयोजित केले जातात. ठीक आहे, तर आज आपण पाहिलं योजना काय आहे, शासकीय जिल्हा ग्रंथालय काय आहेत, शासकीय विभागीय ग्रंथालय काय आहेत आणि फैजी समिती जे राज्य मध्यवर्ती ग्रंथालयाची काय प्रोसेस होती, कशी त्याचं भूतपूर्व मुंबई सरकारपासून की फैजी समिती का कशी कमिटी झालेली आहे, एशिया सोसायटीकडून व्यवस्थापन मॅनेजमेंटचं राज्य शासनाने स्वीकृत कसं केलेलं आहे, त्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहिलेली. तर पुढील माहिती आपण पाहूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.